नमस्कार, मी सायली जकम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजची व्हिडिओ मी घेऊन आले म्हणजे रुमालाला पॉकेट कसं बनवायचं. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. तर चला आपण व्हिडिओ पाहूयात. तर त्यासाठी हा बघा, मी हा एक रुमाल घेतला आहे आणि हा एक रुमाल घेतला आहे. म्हणजे एक रुमाल असला तरीसुद्धा चालेल, पण हा एकदम पॉलिस्टरच आहे, वेस्टच जाणार आहे, त्यामुळे मी ह्याचा पॉकेट बनवण्यासाठी ह्याचा उपयोग करणार आहे. तर तुमच्याकडे दोन रुमाल नसतील तर एका पॉकेट बनवण्यासाठी तुम्ही कोणतंही कापड वापरू शकताय. अजून हा एक मी पीस काढून घेतला आहे 5 बाय 5 बाय 4.5चा. तर ह्याच मेजरमेंटचा हा रुमाल मी कट करून घेणार आहे. तर हा रुमाल नसेल तर पॉकेटसाठी तुम्ही वेगळं कोणतंही कापड वापरू शकताय. तर ह्याच मेजरचा मी एक 4.5 बाय 5 इंचाचा एक पीस काढून घेते. तर हा एक पीस काढून घेतलेला आहे मी आणि हे खूप पातळ कापड आहे रुमालाचं, म्हणजे पॉलिस्टर कापड आहे, म्हणून मी आतमध्ये हे लावते. तर ते ह्याला सुद्धा मी कॅनव्हास चिपकवून घेतलं आहे. ह्या पिसाला कॅनव्हास चिपकवला तरीही चालेल, नाही चिपकवला तरीही चालेल, पण मी हेवी होण्यासाठी हे केलं आहे, चिपकवलं आहे. तर आता हे आपण शिलाई मारून घेऊयात. तर हे पहा, हे जोडून घेतलेलं आहे मी. तर आता इथे एक इंचाच्या अंतरावर मार्किंग करून घ्यायचं आहे.
तर 1 इंचाच्या अंतरावर मार्किंग केलं आहे. तर एकपेक्षा जास्त घेतलं तरी चालेल, म्हणजे 1.25 इंच वगैरे. तर इथे आता मी कट करते. हे पहा, तर ह्याला आपण आता चेन लावून घेऊयात. तर चेनचं मेजर सांगणार नाही आहे, चेन जितकी लागेल तितकी कट करून घ्यायची आहे. तर ह्या मेजरपेक्षा मी अर्धा इंच चेन जास्त घेते. हे पहा, तर आता मी कट करते चेन. ह्या मेजरपेक्षा थोडीशी एक्स्ट्रा घ्यायची. तर हिचे 2 पीस केले तरी चालते. तर आता आपण जोडून घेऊयात. तर ह्या पीसला सुद्धा जोडूयात. आणि चेन नेहमी प्रमाणे सांगते मी, चेन उलटी ठेवायची आहे आणि मगच अटॅच करायची आहे. तर आता इथे दाब टीप मारूयात. तर ह्या दुसऱ्या साईडला सुद्धा दाब शिलाई मारून घेऊयात. तर हे पहा, दोन्ही साईडचे चेन लावून झालेले आहे. तर ह्या पॉकेटसाठी मी छोटीच चेन वापरले 3 नंबरची. तर ह्या पॉकेटसाठी तुम्ही सुद्धा छोटीच चेन वापरा. आणि हा छोटूसा रनर आहे आपण, तर ह्यासाठी मी छोटूसाच रनर घेतलाय चेनच्या मेजरचा. तर रनर टाकून दाखवते. दाखव. तर हे बघा, तर मी इथून काढून काढून घेते रनर आणि पुन्हा लावते, नाहीतर मग हे ना जॉईन करताना हे असं ओपन दिसतं. तर हे पूर्ण काढते आणि पुन्हा लावते, म्हणजे ते चेन लॉक होते.
तर हे पहा, रनर लागलेला आहे. हे पहा. तर आता ही एक्स्ट्राची चेन कट करायची. तर आता चारही साईडने आपण फोल्ड करून घेऊया. तर मी फोल्ड करून घेते. थोडं थोडं फोल्ड करायचं आहे. चल चल. तर आता रुमाल घेतला आहे मी, रुमाल घेतलेला आहे. आता कोणताही कॉर्नर घ्यायचा आहे आणि त्या कॉर्नरवर हे बनवलेलं पॉकेट असं ठेवायचं आहे. असं तुम्ही कसंही ठेवू शकता असं, पण असं त्रिकोणी छान वाटतं. तर या पद्धतीने ठेवूयात आपण.
तर मी टाचणी लावून घेते, कारण मी ना हे लावते, समोसा लेस लावते एकदम छोटीशी. समोसा लेसने छान लुक येईल. तर ही छोट्या साईजची समोसा लेस घेतली ही. तर इथे समोसा लेस ऐवजी तुम्ही कोणतीही लेस वापरू शकताय. एक कॉटनची सुद्धा लेस येते व्हाईटमध्ये, छोटीशी बारीक एकदम, पण आता ती नाही आहे माझ्याकडे म्हणून मी ही लावते. डबल शिलाई करून घेते. तर हे पहा, आपलं मस्त रुमालाला पॅकेट अटॅच झालेलं आहे. हे पहा, खूप सारे पैसे राहतात यामध्ये. तर तुम्ही रुमालात पैसे वापरत असाल आणि पैसे पडत असतील तर म्हणजे हरवण्याचे चान्सेस खूप असतात. तर ह्यासाठी हे बघा, हे पॉकेट खूप छान झालं आहे. तर खूप सारे पैसे राहतात, अगदी 25-30 हजार रुपयेसुद्धा राहतात ह्या पॉकेटमध्ये. तर हे पहा, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाकीचे सगळे माझे व्हिडिओ ते सुद्धा पहा. मागची व्हिडिओ टाकली मी फ्रॉक स्टाईल ऑर्गनायझरची, तर तीसुद्धा पहा. आणि सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.